नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की मित्रांनो, आता मालिनी जी आहे ती मालिनी ही आपल्या नंदिनीचं खूप कौतुक करत असते आणि मालिनी ह्या आपल्या नंदिनीला बोलते की खरोखर अगं तू खरोखर एकदम मस्त आहे बरं का, कारण खूप लवकर उठते, सकाळी सकाळी सर्व आवरते आणि तुमच्या तिघींमध्ये तुलाच लवकर उठायची सवय दिसते वाटतं असं पण मालिनी जेव्हा नंदिनीला बोलत असते तेव्हा मात्र इकडे नंदिनी लगेच बोलते की मला माहीत आहे आई, तुम्ही काव्याविषयी बोलता. अहो शेवटी काव्याला लवकर उठायची सवय नाही आहे, ती रात्री खूप वेळ अभ्यास करायची आणि मग लवकर उठत नसे सकाळी लवकर. एक काम करूयात आई, आपण आज नाश्त्यासाठी थालीपीठ बनवूयात. तेवढ्यामध्ये मालिनी लगेच बोलते की माझ्या जीवाला ना भाजणीचं थालीपीठ खूप आवडतंय आणि जीवाला इतकं काही माझ्या हातची थालीपीठ आवडतात, त्याची खूप जीभ शार्प आहे आणि तू गोडाचा शिरा बनव, मी थालीपीठ बनवते असं पण इकडे आपली जी ही मालिनी असते ती नंदिनीला बोलत असते. तर नंदिनी लगेच बोलते की अहो आई, आज मलाच बनवायची आहे थालीपीठ, कारण मला तरी कळेल की माझ्या हातची थालीपीठ आवडतात की नाही. तेवढ्यामध्ये इकडे आपल्या ह्या मालिनीताई ज्या असतात त्या बोलतात की तू एकदा थालीपीठ बनव, जीवा लगेच सांगेल थालीपीठ कशी झाली. अगं एकदा आपल्या घरी पाहुणे आले होते आणि सर्वांना माझ्या हातचा रस्सा खायचा होता तो मटणाचा, परंतु मला थोडा वास आला कारण ते मटण खराब झालं होतं. आता आयत्या वेळी माझी पंचायत झाली गं, नेमकं काय करावं आणि काय नाही. मग मी बाहेरून जो काही हॉटेलमधील आयता मटण रस्सा असतो तो बोलावला आणि मग मी सर्वांना तो मटण रस्सा खाल्ला. परंतु रात्री जेव्हा जेव्हा माझ्याकडे आला तेव्हा मला बोलला की आई, तो मटण रस्सा तू केलेला नव्हताच बरं का, तो तू बाहेरून मागवून घेतला होतास, मला समजलं बरं का. त्यावेळेस मी या जीवाला बोलले की बाळा तू कुणाला सांगू नको, आपलं सिक्रेटच राहू दे. त्याला लगेच कळतं की हा पदार्थ मी केला किंवा नाही केला. आता तुझी जर इच्छा आहे ना थालीपीठ बनवायची, मग बनव तू ही थालीपीठ आणि तुला जर नक्की मदत लागली तर मला हाक मार, ऑल the best तुला थालीपीठ बनवण्यासाठी असं म्हणत मालिनीताई तेथून जातात. आता इकडे आपली जी काही ही नंदिनी असते ती थालीपीठ बनवण्यासाठी घेते. तर आता पुढे असं बघायला मिळतं की आता हे मंजूचे मिस्टर जे असतात ते घरामध्ये असतात, ते पेपर वाचत असतात, पेपरमध्ये नेमकं काय भविष्य आहे ते वाचत असतात. त्यानंतर राशीमध्ये नेमकं काय लिहिलं मला ते बघावं लागेल असं पण इकडे मंजूचे मिस्टर बोलत असतात. तेवढ्यामध्ये मंजू तिथे आरडाओरड करत येते आणि बोलते की अहो माझं पोट दुखतंय आणि तुम्ही ही मस्करी करताय असं पण इकडे ही मंजू आता आपल्या मिस्टरांना बोलते. त्यावेळेस ते बोलतात की अगं आता मी काय करणार आहे, तू अगदी कधी न मिळाल्यासारखं खूप ती पाणीपुरी जी खाल्ली आहे ना त्यामुळे तुझं पोट दुखतंय, बाकी काही नाही असं पण हे आता ह्या मंजूला बोलतात. तर मंजू लगेच बोलते की तुम्हाला माझी काळजीच नाही हो. त्यानंतर इकडे.
मंजूचे मिस्टर बोलतात की अगं माणसाचं जर मन साफ असेल ना तर सर्व काही साफ असतं. एक काम कर, अगं दहा वाजले, नाश्त्याची वेळ झाली, मला खूप भूक लागली आहे, खूप पोटामध्ये कावळे ओरडत बसले आहे, तू मला काहीतरी खायला दे चल बरं, असं पण इकडे मंजूचे मिस्टर मंजूला बोलतात. त्यावेळेस ती बोलते की नाही नाही, माझं जोपर्यंत पोट दुखायचं राहणार नाही तोपर्यंत मी तुम्हाला कुठेच जाऊन देणार नाही आहे. त्यावेळेस इकडे आता ह्या दोघांमध्ये खूप वादावादी सुरू असते. असं बघायला मिळतं की आता आत्या ज्या असतात आत्या घरामध्ये असतात. त्यानंतर आता इकडे सर्वजण नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात आणि तेव्हा मात्र आता नाश्त्याची वाटच बघत असतात, परंतु अजून काही नाश्ता तिथे आलेला नसतो. रम्या, आत्या, नंदिनी आणि विक्रम हे चौघेजण तिथे टेबलच्या तिथे बसलेले असतात. तेवढ्यामध्ये रम्या आता सर्व काही आठवणी या मामींना सांगत असतात. नंदिनी पण जवळ उभी असते. तर आता मालिनी लगेच बोलते की तुम्हाला काय वाटतंय आत्या नेमकं, मी नंदिनीला काही गोष्टी सांगितल्या नसतील का? त्यावेळेस आत्या लगेच बोलतात की म्हणजे तू थालीपीठ बनवायची सांगितली होती का नंदिनीला? त्यावेळेस नंदिनी बोल नंदिनी लगेच या आत्यांकडे बघते आणि ही मालिनीताई जी असते ती बोलते की नाही नाही, मी नाही शिकवलं तिला काही, तिने तिचं केलंय. आपण एवढी चर्चा करतोय त्यापेक्षा आपण ही थालीपीठ बनवलेली खाऊन बघा आणि जीवाला कुणी सांगायचं नाही की ही थालीपीठ नेमकं कोणी केली ती. त्यावेळेस विक्रमदादा बोलतात की हो बघूयात, काही अडचण नाही, ऑल the best. तर इकडे नंदिनी पण खूप खुश होऊन बघत असते. तर मालिनी लगेच बोलते की कधी कधी नवीन माणसाने केलेल्या गोष्टी ट्राय कराव्यात, ट्राय करायला तर काहीच हरकत नाही ना. तेवढ्यामध्ये पार्थ, काव्या तिथे तयार होऊन येऊन बसतात. इकडे जीवा पण तिथे आलेला असतो. आता जीवा पण इकडे आपल्या जागेवर खुर्चीवरती जाऊन बसतो. आता नंदिनी ही सर्वांना थालीपीठ वाढवत असते. तेवढ्यामध्ये आता पार्थ लगेच या नंदिनीला थालीपीठ दिल्याबद्दल thanks असं बोलतो. आता जीवा लगेच बोलतो की काय आई, आज तर किती दिवसांमधून थालीपीठ बनवलेत आपल्या घरात. तर इकडे आई पण हो असं बोलतात. तेवढ्यामध्ये वसुआत्या ही रम्याकडे बघते. त्यानंतर मालिनी ही जीवाकडे बघते. जीवा आता ते थालीपीठ खात असतो. आत्यासुद्धा बघत असतात. आता इकडे जीवा ते थालीपीठ खातो आणि थोडंसं थांबून घेतो, कारण आता हे जीवाला ते थालीपीठ खूप आवडलेलं असतं. मालिनी तर जीवाकडेच बघत राहते. त्यानंतर जीवा लगेच बोलतो की आउटस्टँडिंग बरं का आई. आता काव्या लगेच जीवाकडे बघते. त्यावेळेस पार्थ पण समोरच बसलेला असतो. तर जीवा लगेच बोलतो की आई आज तर नेहमीपेक्षा कमालच झाले बरं का थालीपीठ. विक्रमदादा आणि मालिनी दोघंही या नंदिनीचं कौतुक करत असतात. तिच्याकडे बघत डोळे थोडेसे खुश होऊन बघत असतात. त्यानंतर आता पार्थ जो असतो तो शिरा खात असतो. त्यावेळेस पार्थ बोलतो की आई शिरासुद्धा अगदी अप्रतिम झालाय बरं का, आई तुझ्या हातचा शिरासुद्धा खूप मस्त होतोय बरं का, असं पार्थ आता आपल्या आईला बोलतो. त्यावेळेस इकडे जीवा लगेच बोलतो की ज्याला कुणाला थालीपीठ शिकायचं असेल ना त्याने एक महिनाभर अगोदर माझ्या आईची ट्रेनिंग घ्यावी. त्यावेळेस इकडे विक्रमदादा लगेच बोलतात की चला सुनबाईच्या हाताला चव आहे वाटतं.
जीवाच्या परीक्षामध्ये सुनबाई उत्तीर्ण झालेल्या आहेत असं पण इकडे विक्रमदादा जेव्हा बोलतात तेव्हा पार्थ लगेच बोलतो की बाबा तुम्ही हे काय बोलता? तर जीवा लगेच बोलतो की कोण सुनबाई? त्यावेळेस विक्रमदादा बोलतात की अरे तुझी बायको नंदिनी, तिने हे थालीपीठ बनवलं आहे. आता तर काव्य लगेच या आपल्या नंदिनीताईकडे बघते. पार्थसुद्धा असतो, तो पार्थ या जीवाकडे बघतो. त्यानंतर मालिनीताई बोलतात की आज शिरा आणि थालीपीठ जी काही बनवली आहे ती नंदिनीने बनवली आहेत असं पण इकडे जेव्हा मालिनीताई बोलतात तेव्हा मात्र जीवा हा नंदिनीकडे बघतो आणि नंदिनीला बोलतो की छान झालं बरं का. आत्या ही आहे ती काव्याला काहीतरी बोलते आणि काव्या लगेच भडकते. काव्या लगेच बोलते की अहो एक काम करा ना आत्या, तुम्ही आता हा नाश्ता खाऊ नका, डायरेक्टली लंच करा. त्यावेळेस वसू आत्या लगेच बोलतात की तुला काय बोलले गं मी, लगेच मला भडकते. जी असते ती लगेच काव्याजवळ येते आणि काव्याला ती थालीपीठ देत असते. तर काव्या बोलते की नको ताई मला थालीपीठ. त्यानंतर इकडे रम्या आणि आत्या एकमेकींकडे बघतात. दादा आता या नंदिनीला आत्यांना थालीपीठ वाढवण्यासाठी सांगते. त्यावेळेस आता आत्या लगेच थालीपीठ इकडे जेव्हा घ्यायला जाते तेव्हा नंदिनीच्या हातामध्ये जी अंगठी असते ती ह्या आत्यांना दिसते. आत्या लगेच बोलतात की अगं ही अंगठी तर एंगेजमेंटच्या दिवशी पार्थनी तुझ्या हातामध्ये घातलेली आहे ना, असं पण आत्या ह्या नंदिनीला जेव्हा सर्वांसमोर विचारतात तेव्हा मात्र सर्वजण नंदिनीकडे बघत राहतात. अजून तू ही अंगठी काढली नाहीस का, असं पण इकडे आत्या ह्या नंदिनीला जेव्हा विचारतात तेव्हा मात्र नंदिनी आता ह्या आत्यांकडे बघते. तर आता इकडे आत्या लगेच बोलतात की मला तर खूप गोंधळासारखंच झालं बाई. त्यावेळेस आता पार्थसुद्धा आहे तो आत्याकडे बघतो. अगं एकीकडे मंगळसूत्र तुझ्या जीवाने गळ्यामध्ये घातलेलं आहे ते तू कधी काढायला तयार नाही आहे. दुसरीकडे पार्थने जी काही अंगठी तुझ्या बोटामध्ये घातलेली आहे ती काढायची तुझी इच्छा होत नाही, असं पण इकडे ही आत्या ह्या नंदिनीला बोलत असते. तर खूप विचित्र प्रकार आहे बाई सगळा, असं पण इकडे ही आत्या असते ही नंदिनीला बोलते आणि या नंदिनीला ती अंगठी काढण्यासाठी सांगते. तेव्हा काव्या खूप रागाने आत्यांकडे बघते. आता नंदिनी लगेच ही पार्थनी जी काही अंगठी या नंदिनीच्या हातात एंगेजमेंटच्या दिवशी घातलेली असते ती काढत असते. तर रम्या बोलते की आई तुझं तरी काय सुरू आहे? अगं ती बिचारी नंदिनी ती अंगठी निघत नाही तरी काढायला जाते. थांब नंदिनी मी तुला ती अंगठी काढण्यासाठी मदत करते, असं म्हणत आता रम्या लगेच या नंदिनीजवळ येते आणि या नंदिनीच्या हातामध्ये जी अंगठी असते ती अंगठी रम्या काढायला मदत करते. तर काव्या तिच्याकडे खूप रागाने बघते. काव्याला खूप राग आलेला असतो. त्यानंतर आता रम्या लगेच त्या नंदिनीच्या हातातील ती अंगठी जोरामध्ये काढते. कारण आता ती अंगठी काढत असताना ह्या नंदिनीला त्रास होत असतो तरी पण रम्याने ती अंगठी ओढू ओढू काढलेली असते आणि हे सर्व नंदिनीच्या लक्षात आलेलं असतं आणि काव्याच्या सुद्धा. पार्थ आणि जीवा जे असतात ते सुद्धा खूप रागाने या रम्याकडे बघत राहतात.
तर मालिनी बोलते की अगं हळूच ना रम्या, तिला त्रास झालाय किती. त्यानंतर आता रम्या लगेच बोलते की तुला दुखलं का? आता तर ही नंदिनी खूप रागाने या रम्याकडे बघत राहते. तर ही रम्या ती अंगठी काढते आणि लगेच आपल्या आईच्या हातात देते. आता लगेच ही आत्या लगेच बोलते की पार्थ, तुझ्या हातामध्ये साखरपुड्याच्या दिवशी नंदिनीने जी अंगठी घातली होती ती काढून टाक ना, कशाला ठेवतोस हातामध्ये ती अंगठी, असं पण इकडे आत्या ह्या पार्थला बोलतात. काव्या तुझी बायको झालेली आहे, मग अंगठी कशामध्ये ठे कशाला ठेवतोस ती नंदिनीने घातलेली, असं पण आत्या ह्या पार्थला बोलतात. तर मित्रांनो पार्थसुद्धा आता आपल्या हातामधील ती अंगठी काढतो आणि ह्या नंदिनीकडे बघत राहतो. काव्यासुद्धा या पार्थकडे बघते. पार्थ आपल्या हातातील ती अंगठी काढतो आणि समोर प्लेटीवरती ठेवतो. आता रम्या आणि ही आत्या दोघी खूप खुश होतात. आता रम्या लगेच बोलते की आता सर्व खुश झालं, मनासारखं झालं. त्यानंतर मालिनीताईला सुद्धा खूप राग येतो. आत्या लगेच बोलतात की मी बोलते म्हणून माझं तोंड दिसतं, परंतु काही गोष्टी वेळच्या वेळी झालेल्या बऱ्या असतात, कारण वेळच्या वेळी नाही झाल्या तर काहीतरी अपशकुन होतो, असं पण आत्याही सर्वांना सांगते. आता जुनं काही शिल्लक राहिलेलं नाही, असं पण आत्या जेव्हा बोलतात तेव्हा मात्र नंदिनी आणि पार्थ एकमेकांकडे बघतात. नवीन नाती किती जुळतील याचं जरा थोडी शंकाच आहे, परंतु होईल थोड्या दिवसात क्लिअर. काव्याने तर मंगळसूत्र गळ्यात घातलेलं आहे, किती दिवस ठेवणार आहे, किती दिवस राहणार आहे मंगळसूत्र तिच्या गळ्यात तिचं तिलाच माहीत, असं पण आत्या लगेच बोलतात. त्यानंतर इकडे की आई नेमकं काय चालवलंस तू हे, अगं नको त्या काव्याला त्रास देऊ, सर्वांना सुखाने खाऊ दे ना नाश्ता हा, असं पण रम्या आपल्या आईला बोलते. तर इकडे आई बोलतात की अगं मी सर्वांच्या चुकाचा विचार करते. आत्या बोलतात की मी सर्वांना चांगल्या हेतूनेच बोलते, परंतु माझा हेतूच कुणाला कळत नाही, काय करणार मी, असं पण आत्या बोलतात. बरं जाऊ दे बाई काव्या, तुझं काही काढून ठेवायचं असेल तर काढून ठेव, असं पण आत्या ही काव्याला बोलते. तर काव्या खूप रागाने ह्या आत्यांकडे बघते. जीवासुद्धा समोर बसलेला असतो. नंदिनी लगेच पार्थकडे बघते. काव्या ही रूममध्ये असते. आता ही पार्थ लगेच या काव्याकडे बघत राहतो. तर काव्या बोलते की काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर त्रास कमी होतो, असं पण इकडे काव्या ही आपल्या या पार्थसमोर बोलत असते. पाच चार तीन दोन एक असं आता ही पार्थच्या सांगण्यानुसार काव्या ही आपला जो काही राग आलेला आहे तो थोडासा शांत करत असते. त्यानंतर इकडे जेव्हा आता ही जीविका या घरामध्ये येते तेव्हा मात्र ही जीविका आता आपल्या हातामध्ये फुलांचा बुके घेऊन आलेली असते आणि जीवा लगेच आता ह्या जीविकाकडे बघत राहतो. त्यानंतर आता जीवा लगेच बोलतो की त्यावेळेस आता सर्व सत्य आता ह्या जीविकाने सर्वांसमोर आणलेलं असतं, कारण ह्या काव्याचं आणि जीवाचं जे एकमेकांवर प्रेम आहे ते सर्व आता ह्या जीविकाने सर्वांसमोर आणलेलं असतं आणि तेव्हा मात्र खूप मोठा धक्का सर्वांना बसलेला असतो. कारण मित्रांनो, आता ह्या काव्याचं आणि जीवाचं जे एकमेकांवर प्रेम आहे ते ही जीविका आता घरात आल्यामुळे सर्वांसमोर आलेलं असतं आणि सर्वजण आता ह्या जीविकाकडेच बघत राहतात. नंदिनी, मालिनीताई आणि सर्वजण ह्या जीविकाकडे बघत राहतात. परंतु आता इकडे जीविका बोलते की काव्याला बोलव बरं एकदा, ती लग्नानंतर कशी दिसते ते मला बघायचं. असं पण ही जीविका जेव्हा ह्या जीवाला विचारते तेव्हा मात्र जीवाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.